AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
वाशी सेक्टर चौदा येथील एम जी कॉम्प्लेक्समधील रहेजा रेसिडेन्सी बी विंगमध्ये रात्री सुमारे दीड वाजता एकोणीसाव्या मजल्यावर भीषण आग लागली. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दुर्दैवाने या आगीत चार जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. AVP news प्रतिनिधी विष्णू भुरे, नवी मुंबई.
सर, क्या कहेंगे, क्या हादसा हुआ था, कितने बजे हुआ?
दसवें माले के फ्लोर, दस टेन फ्लोर पे आग लगा था हमने। तो हमको नीचे से फोन आया था कि भाई आप लोग निकलो फटाफट। तो हमको बाहर निकलने को आया तभी बहुत धुआं था, फिर नहीं निकलने को हुआ, दरवाजा हमारा बंद हो गया था। तो भी हम लोग कैसे भी करके फिर सेकंड ट्राई ट्राई किया तो हमारा दरवाजा खुला। नीचे से फोन आया, ऊपर पुलिस वाला आया, हमको दरवाजा तोड़ के हमको बाहर निकाला। बस ये काम है।
कितने बजे आग लगा था?
आग कितने बजे लगे मालूम नहीं हमको, साढ़े बारह के एक के लगभग मालूम पड़ा।
तभी आप सो रहे थे?
हाँ, बस जस्ट सोने को ही जा रहे थे, नहीं जाग रहे थे।
आपके साथ आपके साथ पे घर पे कौन कौन?
मैं और मेरी मिसेस थी।
दोनों जन बाहर आए।
हाँ, बाहर आ गए। पुलिस वालों ने हमारा बहुत अच्छा सपोर्ट किया, दरवाजा तोड़ के दरवाजा तोड़ के हमको बाहर ले आए।
आपका फ्लोर कौन सा माले पे है?
ट्वेल्थ फ्लोर पे और टेंथ फ्लोर पे आग लगी थी। Okay, Vinod Kothari, B one.
आपका नाम? तर काय सांगाल की वाशीमध्ये आगीची घटना घडली आहे, नेमकी कुठे आणि किती वाजता आग लागलेली आहे, कुठून कुठून फायरच्या गाड्या आल्या?
अं, वाशी अग्निशमन केंद्रामध्ये बारा वाजून चाळीस मिनिटाला कॉल आला होता की रहेजा रेसिडेन्सी अं, रहेजा रेसिडेन्सी सेक्टर चौदा इथे दहाव्या मजल्यावर आग लागलेली आहे म्हणून. तर अं, अग्निशमन केंद्र वाशी इथनं अं, त्वरित अं, गाड्या रवाना झाल्या. त्यानंतर आपलं नेरूळ अग्निशमन केंद्र, कोपरखैरणे अग्निशमन केंद्र, त्यानंतर ऐरोली अग्निशमन केंद्र, तसेच पनवेल म- महानगरपालिकेचे अग्निशमन केंद्र, रबाळे आणि एम I D C यांच्या गाड्या बोलवण्यात आल्या. आणि साधारणतः आत्ताच्या परिस्थितीमध्ये आग ही पूर्णतः कंट्रोलमध्ये आहे. दहाव्या मजल्यावर आग लागलेली होती फ्लॅटमध्ये.
साधारण किती तास लागले आग आटोक्यात आलेला आहे? त्याच्यामध्ये कोणी इंजर्ड किंवा असं काही माहिती आली आहे?
अं, एक साधारणतः चार ते पाच तास अं, आग कंट्रोल करण्याकरता लागलेले आहेत आणि एक तीन ते चार लोक इंजर्ड आहेत, त्यांना आम्ही हॉस्पिटलाइज केलेलं आहे.
हाँ, बोलिए.
आपका नाम?
किरण जैन, बी विंग बारह सौ चार आग लगा और पूरा धुआं धुआं था और बारह सौ पाँच में तो तीनों एकदम सीरियस है.
आप अंदर आप उस टाइम पे घर पे
आप उस टाइम पे कहाँ पे थे?
घर में थे, सो रहे थे, फिर अचानक आग, धुआं धुआं आया।
घर पे आपके साथ कौन कौन था तभी? घर में आपके मेंबर कितने थे?
मैं, मेरा बच्चा, वाइफ और मेरी वाइफ, चार जन थे।
टोटल बारह बारहवें माले पे टोटल कितने फ्लोर है?
बारहवें माले पे तीन फ्लोर है, तीनों में एकदम धुआं धुआं और आग लगा था। और बारह सौ चार वो ज्यादा सीरियस है एकदम तीनों हॉस्पिटल। नहीं, बारह सौ पाँच वाला, बारह सौ पाँच वाला।
बारह सौ पाँच. क्या उनका सरनेम क्या है?
पूजा ईयर कुछ नाम है, पूजा सुंदर।
South Indian.
नहीं नहीं, वो सब हॉस्पिटल में, एम जी एम में।
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.